सुप्रभात. आपल्या सर्वांचे युनिव्हर्सल प्रसंगी मनपूर्वक स्वागत. आजचा दिवस आमच्यासाठी केवळ कार्यक्रम नाही, तर आनंदाचा, अभिमानाचा आणि प्रेरणेचा क्षण आहे. कारण आमच्या संस्थेत असे एक व्यक्तिमत्व आलेले आहेत, त्यांच्या यशाची गोष्ट यशाची गोष्ट आकड्यात मोजता येत नाही, तर जिद्दीत, मेहनती, संघर्षाच्या प्रत्येक पावलात दिसते. आपल्याकडे आलेले आदरणीय पाहुणे हे अ, त्यांच्या क्षेत्रात आदर्श ठरलेले नाव आहे. त्या त्यांनी जे यश म- त्यांचे अपार कष्ट, चिकाटी आणि अटळ आत्मविश्वासाच्या बळावर त्यांनी श अशक्य असणाऱ्या गोष्टी शक्य करून दाखवलेल्या आहेत. त्यांनी जे यश कमावले ते त्यांचे वैयक्तिक नाही, तर प्रेरणा आहे, दिशा आहे आणि विश्वास आहे की स्वप्न पाहणाऱ्यांना आणि त्यासाठी धडपडणाऱ्यांना काहीही अशक्य नाही. हे जे यश त्यांनी मिळवले ते आजच्या पिढीसाठी जिवंत पाठ आहे की परिस्थिती कोणतीही असो, जर मनात आग असेल तर आकाशालाही गवसणी घालता येते. आज ते आपल्यात आहेत, आपल्यासोबत आहेत, ते आपले खूप मोठे भाग्य आहे. त्यांच्या अनुभवाने आणि त्यांच्या शब्दातूनच आपल्याला खूप काही शिक शिकायला मिळणार आहे. म्हणूनच संस संस्थेच्या वतीने आणि आपणा सर्वांच्या वतीने त्यांचे सहर्ष स्वागत करते. आपल्या उपस्थितीने आजचा दिवस खरोखरच संस्मरण संस्मरणीय होणार आहे. चला तर आपल्या पाहुण्यांचे जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
Thank you Akshara. अतिशय चांगल्यापैकी आपण स्वागत अ, आलेल्या आपल्या पाहुण्यांचं केलेलं आहे. तर जीवनामध्ये सक्सेस काय असतं आणि यशस्वी होणं काय असतं हे आपल्याला समोर आज दिसत आहे. दोन व्यक्ती आपल्यासमोर आले आहेत, त्यांची आपल्याला मुलाखत घ्यायची आहे. ह्या दोन व्यक्ती एक सक्सेसफुली आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये सक्सेसफुल झालेले आहेत आणि सक्सेस कसं व्हायचं हे त्यांच्या आपण बोलण्यातून आणि त्यांच्या आपल्या मार्गदर्शनातून आपल्याला ऐकायला मिळणार आहे. तर की एखादी मैत्रीण किंवा अं, जर जाणार असेल तरच मी जाणार, नाही तर जाणार नाही. पण अशा पण काही मुली असतात की मला काय ते करायचंय, मला स्वतःला काय ते करायचंय, स्वतःचं काय ते नाव कमवायचं आहे, म्हणून मी कुठेही जाण्याला तयार आहे आणि तिथं जाऊन मी शिक्षण घेईन आणि माझी पोस्ट काढेन आणि किंवा मला गव्हर्नमेंटमध्ये मला जॉब मिळवायचा आहे, त्यासाठी मला काहीही करायला लागू दे, ते मी करेन. अशा पण काही मुली असतात. प्रणालीचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. प्रोबेशन ऑफिसर या पदी त्याची.
नुकतीच निवड झालेली आहे. तिचा हा कार्यप्रवास किंवा तिचा जे प्रवास जो आहे तो अतिशय खडतर आहे. स्वतः औरंगाबादला जाऊन तिथं राहून अतिशय बिकट परिस्थिती, आपल्यापेक्षा कितीतरी अंतर लांब असून सुद्धा तिथं जाऊन राहून तिथं क्लासेस करून त्यांनी चिकाटी सोडलं नाही. बरेच वेळ ट्राय केला, तो कमी मार्क्स पडले, परत आणि ट्राय केला आणि शेवटी ते आता सध्या प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून निवड झालेली आहे. तिच्या कार्यप्रणालीविषयी किंवा तिच्या कार्याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. प्रणाली.
सर्वप्रथम धन्यवाद सर की तुम्ही मला आज छान असा सत्कार केलात आणि ही सुवर्ण संधी दिलीत की मी माझं मनोगत व्यक्त करावं. तर माझं नाव प्रणाली सुवर्ण रंगराव पाटील. मीही तुमच्यासारखीच एक ॲस्पिरंट होते, अशीच तुमच्यासारखीच M S M S C I T केली इथं युनिव्हर्सल कम्प्युटरमध्ये. मी दहावीपर्यंत शिक्षण दूध साखर विद्यानिकेतन BIDRI येथे घेतलं. त्यावेळीचा प्रसंग असा की उगले सर म्हणून होते आमच्या शाळेत, त्यांचा मुलगा नायब तहसीलदार झाला. ते तेही असंच लेक्चर देण्यासाठी, गेस्ट लेक्चर होतं, ते देण्यासाठी आले होते. तेव्हा ते त्यांनी असं लेक्चर दिलं, त्यांनी त्यांचा प्रवास सांगितला, तेव्हा मला एक मोटिवेशन भेटले की आपणही काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे त्यांचं लेक्चर ऐकून एवढं म्हणजे प्रभावित झाले की काहीतरी आपणही केलं पाहिजे. ते ज्या पोस्टला, ते एम पी एस सीमधून सिलेक्ट झाले होते, ते ते ज्या पोस्टला पोचले तिथे आपणही पोचावं. तिथून माझी सुरुवात झाली खरं तर, कारण की काहीतरी मला ध्येय भेटलं की मला त्या दिशेने जायचं आहे. त्यानंतर मी दहावी दहावी झाली माझी, अकरावी बारावी मी सायन्स केलं. दहावीनंतर M S C I T केली सरांच्याकडे. सरांच्याकडूनही मला गायडन्स भेटला पुढे स्पर्धा परीक्षेसाठी कोणते कोणते पर्याय आहेत ते सर, त्यासाठी मला सरांनी खूप सजेस्ट केलं. त्यानंतर अकरावी बारावी सायन्स केली. मीही मराठी माध्यमातूनच गेलेली मुलगी होती, मराठी माध्यमातून शिक्षण झालं होतं. अकरावी बारावी इंग्लिश, तिथेही थोडं टफ गेलं, पण जी गोष्ट अवघड आहे ती सातत्यानं करावी म्हणजे त्यामध्ये यश भेटतं. तसं मी अकरावी बारावी केली. त्यानंतर मी ग्रॅज्युएशन जाताना कोणतं ग्रॅज्युएशन निवडावं ह्याबद्दलही मला शंका होती. त्यामध्ये माझं ध्येय फिक्स होतं की मला स्पर्धा परीक्षा करायची आहे. तर मी असा मार्ग निवडला की ज्याचा ज्याचा मला उपयोग होईल की स्पर्धा परीक्षा करण्यामध्ये. मग मी बी टेक ॲग्री इंजिनिअरिंग केलं. ॲग्रिकल्चर सब्जेक्ट असतो तो पुढे स्पर्धा परीक्षेला उपयोगी पडेल या दृष्टीने. त्यानंतर मी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर आमचे सिनियर औरंगाबादला बँकिंगला जात होते, त्यांचा रेफरन्स थ्रू मी तिकडे औरंगाबादला गेले. तिथे जाताना मग आमच्या, मी तर म्हणून घराण्यातलं कोणी औरंगाबादला गेलं नव्हतं, त्यामुळे जरा घरच्यांना काळजी होती की एवढ्या लांब कसं जाणार. ते इथून दहा तासाचा प्रवास होता.
त्यामुळं जर घरच्यांना काळजी होती कसं जाणार काय जाणार, कारण की कोणी गेलं पण नव्हतं तिकडे. मी गेले तिथे सिनियर्सच्या ओळखीने, तिथे हॉस्टेलला राहिले, चार वर्ष स्टडी केला आणि आता सिलेक्ट झाले प्रोबेशनरी ऑफिसर. या चार वर्षाच्या काळामध्ये खूप खूप म्हणजे चॅलेंजेस होते तिथं राहण्यापासून ते यश मिळवण्यापर्यंत. कारण की बाहेर जायचं तर धाडस महत्त्वाचं आहे मुलींना खास करून, कारण की जर स्व स्वतःला काहीतरी बनायचं असेल तर धाडस केलंच पाहिजे. इवन छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण तुम्ही धाडस केलं पाहिजे की मी कसं करू नाही, मीच करणार, मीच करू शकते, माझ्यात ती ॲबिलिटी आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःला सांगत नाही तोपर्यंत तुम्ही ते सिद्ध पण करू शकत नाही. त्यामुळं मला असं संदेश द्यायचा आहे की तुम्ही तुम्हाला जर काही बनायचं असेल, तुमचं नाव मोठं करायचं असेल तर धाडस करावं लागेल किंवा कॉन्फिडन्स दाखवला पाहिजे आणि तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी स्वतःला पॉझिटिव्ह क केलं पाहिजे.
ओके, तर असं म्हणणं आहे की जर स्वतःवर विश्वास असेल तर आपण काही पण करू शकतोय आणि त्या गोष्टीमध्ये सातत्य असेल तर ह्या गोष्टी सहज शक्य आहेत. जरी माझ्या जवळ एखादं मोठं इन्स्टिट्यूट असेल तर लांब ठिकाणी असेल तर तिथं जाण्याचं पण धाडस आणि तिथं जाऊन तिथं शिक्षण घेण्याचं धाडस हे आपल्यामध्ये असलं पाहिजे, तर तुम्ही तुम्ही सक्सेसच्या जवळपास जाऊ शकता. तर प्रणालीला मला असं विचारायचं आहे की ज्यावेळी आपण परीक्षा दिली, आपण किती वेळा परीक्षा दिली आणि कशा पद्धतीने आपल्याला रेफरन्स केला पाहिजे जेणेकरून ही परीक्षा ह्या जे काही दहावीच्या मुले आहेत त्यांना देता येतील?
खरं तर यामध्ये ही ऑल ओव्हर इंडिया लेवलची रिक्रुटमेंट आहे. यामध्ये प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू होतो प्रोबेशनरी ऑफिसरसाठी आणि असिस्टंट किंवा क्लर्कसाठी प्रिलिम्स आणि मेन्स असते. यामध्ये वेगवेगळ्या एक्झाम्स असतात, I B P S through conduct करतात, R R B through conduct करतात. आणि तसं जेव्हा मी बॅच केली दोन हजार एकवीस, तेव्हा तसं खरं तर कोरोना पण आला होता, त्यामुळं कोरोनामधून पण बाहेर पडून तिथं जाणं खूप मोठं चॅलेंज होतं.
Yes, yes, yes.
कारण की मी दोन हजार एकवीसला तिकडे गेले, तिथं पण कोरोना होता.
कोरोना चालू.
कोरोनामुळं सगळे आतापर्यंत सगळे क्लास ऑफलाईन होत होते, अचानक ऑनलाईनवर ट्रान्सफर झालं होतं. तेव्हा ते पण एक चॅलेंज होतं की सगळ्यां सरांना पण ते नवीन होतं आणि स्टुडंटना पण नवीन होतं. पण त्यातून सरांनी ऑनलाईन क्लास घेतले, आम्ही पण ते ॲडॉप्ट केलं आणि म्हणजे जी काही सिच्युएशन आहे ती ॲडॉप्ट करावी लागली. इव्हन सर तिथं आम्ही हॉस्टेलमध्ये पण जेवणाचा पण इश्यू होता सर तिथे, कारण की कोरोनामध्ये डिस्टन्स, लाँग डिस्टन्समुळे पण ते तेव्हा आम्ही रूममध्ये सगळ्यांनी असेल एकत्र स्टडी केला.
येस, बरोबर. कोरोनामुळे सगळंच बंद होतं.
मी तेव्हा पण इकडे नाही आले, कारण की तिथे सगळ्यांना सर म्हणत होते तिथंच राहून करा व्यवस्थित हॉस्टेलला.
येस,
मग तिथे केलं. त्यामध्ये मी दो दोन हजार एकवीसला सगळ्या बॅच क्लिअर केला, सेल्फ लेवल स्टडी केला. दोन हजार बावीसमध्ये अटेम्प्ट दिले सगळे, तेव्हा प्री निघत नव्हत्या माझ्या.
दोन हजार तेवीसला प्रिलिम्स निघला, मेन्स पण निघला होता, पण इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचत नव्हते. लास्ट इयरला दोन हजार तेवीसला आर आर बीच्या पण इंटरव्ह्यूला गेले, I B P S P ओच्या पण इंटरव्ह्यूला गेले, पण आर आर बीच्या इंटरव्ह्यूला मला मार्क्स दिले त्यांनी, पण मेन्सला लीड कमी होती त्यामुळे झालं नव्हतं. आणि I B P S P Ola interview थोडा खराब गेला होता. ओव्हरऑल मला लास्ट इयरमध्ये इंटरव्ह्यूचा खूप एक्सपिरियन्स आला, त्याच्या थ्रू मी ह्यावर्षी दोन हजार चोवीसला इंटरव्ह्यूला त्याचा फायदा झाला एक्सपिरियन्सचा.
खरोखरच इंटरव्ह्यू कशी द्यायची आणि त्याची तयारी कशी करायची याविषयी आपल्याला मार्गदर्शन मिळालं विद्यार्थ्यांना तर अतिशय बरं होईल.
जसं मी पहिल्यांदा पण तुम्हाला सांगितलं की कॉन्फिडन्स असेल तर तुम्ही काहीही अचीव करू शकता. इव्हन रिटर्न एक्झाम असेल किंवा ऑनलाईन एक्झाम दिली, तुम्ही जर स्वतःला बॅक केलं म्हणजे तुम्ही करू शकतेस करू शकतेस तर तुम्ही काहीही अचीव करू शकता. सगळं काही कॉन्फिडन्सवर डिपेंड आहे. इव्हन निगेटिव्ह सिच्युएशनमध्ये पण तुम्ही जर स्वतःला सांगितलं की नाही करू शकतास तर खूप मोठे, कारण की आजकालच्या जगात हे यूट्यूबचं असेल ह्याचं मोटिवेशन फक्त टेम्पररी आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतः स्वतःला स्वतः पॉझिटिव्ह करत नाही तोपर्यंत काहीच अचीव करू शकत नाही. इंटरव्ह्यूमध्ये तेच महत्त्वाचं आहे, कारण की इंटरव्ह्यूला तुम्ही फेस करताना आपली म्हणजे ॲपिरन्स कसं आहे, कारण की तुम्ही जर घाबरलात, स्वतः मनातून निगेटिव्ह झाला तर तुम्हाला नॉलेज असूनही उपयोगी नाही आहे. कॉन्फिडन्स पण कॉन्फिडन्सपणे किंवा धाडस करून तिथे जर तुम्ही फेस केलं तर सगळं काही पॉसिबल आहे.
Yes, very good. अतिशय म्हणजे कॉन्फिडन्स हा सगळ्यात महत्त्वाचा असला पाहिजे, तो बिल्डअप केला पाहिजे. आणि स्टेज डेअरिंग हे आपण जे घेतोय ॲक्टिव्हिटी, हे सगळ्या स्टेज डेअरिंगसाठीच घेतोय, लक्षात घ्या. ते पण तुमच्यामध्ये असलं पाहिजे तरच तुम्ही इंटरव्ह्यू क्रॅक करू शकताय.
कारण की शाळे शाळेत पण मला भाषण द्यायची सवय होती किंवा मी स्वतःला म्हणायची की प्रत्येक कॉलेजमध्ये पण प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये मी भाग घेत होते, त्याच्यामुळे मला त्याचा फायदा झाला की तुम्ही जर ट्राय केलं, प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेतला तर ते स्टेज डेअरिंग येतं किंवा तो कॉन्फिडन्स बिल्ड होतो.
हा सवय होती, बरोबर. Okay, very good. म्हणूनच आम्ही ऍक्टिव्हिटी घेतो. काही मुली ऍक्टिव्हिटी म्हटला की जरासं नाराज होतात, काही मुली ऍक्टिव्हिटी म्हटला की जरा ऍक्टिव्ह होतात. बऱ्यापैकी दोन प्रकार आहेत मुलींच्या मध्ये पण सुद्धा आणि मुलांच्या मध्ये सुद्धा. ठीक आहे, तर जे ऍक्टिव्ह होतात ती कायमच ऍक्टिव्ह राहतात आणि जे ऍक्टिव्ह होत नाही ती काय होतात हे मला पण माहित नाही. ठीक आहे, त्यानंतर मी प्रणाला असं विचारतो की जे सक्सेसफुल मिळालं, सक्सेस मिळालं त्याच्यामध्ये आई वडिलांचा किंवा समाजाचा काय रोल होता?
तर त्यामध्ये तर खूप मोठा रोल होता आईवडिलांचा, माझ्या फॅमिलीचा. कारण की जर आईवडिलांनी सपोर्ट केला नसता तर हे शक्यच झालं नसतं. कारण ते पण अशा लांबच्या ठिकाणी राहणं हाच त्यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला तोच महत्त्वाचा होता. कारण की मी जे काही अचीव केलं आज त्या पाठीमागं खरं तर पप्पांचा विश्वास हे खूप मोठा मला पाठिंबा होता. कारण की त्यांनी मला कधीच असं नाही केलं की नाव राहू दे बास आता ये, कधीच नाही. त्यांनी फक्त विश्वास ठेवला आणि आईवडिलांचा आपल्यावर खूप विश्वास असतो, त्या विश्वासासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. कारण की त्यांनी आपल्याला एवढे वयाची चोवीस पंचवीस वर्ष काहीतरी त्यांचं पण एक त्यांचा फक्त एकच आनंद असतो की आपण आपल्या पायावर उभं राहावं आणि तो जो त्याच्यासाठी ते सपोर्ट करतात तर त्याचं आपल्याला काहीतरी देणं आहे. त्यांनी आपलं पालनपोषण केलं तर आपणही त्यांना काहीतरी दिलं पाहिजे, मान सन्मान. पैशाची तर पैसे त्यांना कमवणं एवढंच नसतं की आपलं नाव मोठं करावं हे मेन एम असतं.
Okay, thank you. तर ज्यावेळी प्रणालीला सरांनी वरती उचलून घेतलं तो एक आनंद होता, तो जगावेगळा आनंद होता, लक्षात घ्या. त्याच्या इतका मोठा आनंद नाही. आपल्याच पालकांनी आपल्याला वरती उचलून घेणं म्हणजे सक्सेस झाल्यानंतर, सहज कधी पण उचलून घेतात पण सक्सेस झाल्यानंतर उचलून घेणं हे अतिशय योगायोगाची आणि चांगली गोष्ट आहे, लक्षात घ्या. तर प्रणालीला मी असं विचारतो की प्रणाली माझ्याकडे एम एस I टीला होती किंवा युनिव्हर्सिटीमध्ये एम एस I T किंवा योगायोग आला होता एम एस I T करण्याचा, तर एम एस I T करत असताना किंवा युनिव्हर्सल बद्दल एक दोन शब्दामध्ये त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
माझी दहावी झाल्यावर मी सर सर असंच तुमच्यासारखे शाळेमध्ये आले होते, कोर्सचं डिटेल्स सांगितलं तेव्हा मला म्हणजे बाकीचे पण क्लासचे आले होते, पण सरांच्याकडे असे काही प्लस पॉईंट होते की ज्याच्यामुळे मी सरांचं जॉईन केलं. जसं की सर करिअर गायडन्स तर करतातच, त्याबद्दल कम्प्युटर सिस्टीम म्हणजे ओव्हरऑल नॉलेज भेटतं. इव्हन मला म्हणजे जेव्हा मी फॉर्म भरते तेव्हा विचारतात तुमचं M S C I T झालं आहे का, तर तेच नाही तर एक मी त्याबद्दल एक्सपिरियन्स सांगू इच्छिते. माझं लास्ट इयर डिग्री होती तेव्हा आम्हाला एक प्रोजेक्ट होता एक्सेल, त्यामध्ये मी इथं जे शिकले होते एक्सेलचं नॉलेज त्याचा नक्कीच फायदा झाला, कारण की आमच्या ग्रुपमध्ये एक्सेल कोणाला येत नव्हतं, पण मला इथे म्हणजे व्यवस्थित क्लिअर शिकायला भेटलं, त्याच्यामुळे मी माझा प्रोजेक्ट चांगल्या प्रकारे करू शकले आणि त्याला मला सर म्हणजे नंबर वन प्रोजेक्ट म्हणजे म्हणून हे पण भेटलं आमच्या.
येस, येत नव्हतं, बरोबर. Yes, very good, very good. जरासं टाळ्या वाजवा. एक्सेलमध्ये अतिशय चांगला प्रोजेक्ट केला तिने त्याबद्दल. ओके, त्यानंतर आता जर तुम्ही दहावीला असता तर ह्या मुली सगळ्या दहावीला आहेत, ह्या समोर बसलेल्या मुली ज्या आहेत त्या दहावीमध्ये आहेत आणि पुढे करिअर करायच्या दृष्टिकोन त्यांच्या डोक्यात आहे आणि त्यांच्या समोर करिअर आहे, पडलेलं आहे समोर, तर कोणतं करिअर निवडलं पाहिजे. तर सध्या तुम्ही जर दहावीला असता तर तुम्ही कशा पद्धतीने नियोजन केलं असता आपल्या पुढच्या भविष्यासाठी, वाटचालीसाठी? कारण स्वप्न जे बघतो आपण, स्वप्न झोपेत न बघता स्वप्न असं असलं पाहिजे की त्याची झोप उडली पाहिजे, अशापैकी स्वप्न आपण बघितलं पाहिजे. त्यासाठी आपण काय मार्गदर्शन कराल यांच्यासाठी?
जसं की मी तुम्हाला सांगितलं की एक पहिलं ध्येय फिक्स करा, त्या ध्येयाच्या वाटचालीस लागा, त्यासाठी काय उपाय म्हणजे काय ऑप्शन्स आहेत. जसं की मला फिक्स होतं स्पर्धा परीक्षा करायची, त्यामुळे मी ॲग्री बी टेक ॲग्री निवडलं, त्याचा मला फायदा झाला. तसंच तुम्हीही तुमचा एम काय आहे, तुम्हाला लास्ट कुठेपर्यंत पोहोचायचं आहे ते फिक्स करा, त्या थ्रू ऑप्शन्स निवडा. आता अकरावी बारावी सायन्स केलं मी आणि त्यातून जर मी बी टेक ॲग्री केलं, तसंच तुमचंही ध्येय काय आहे ते निश्चित करा. आणि सगळ्यात मोठं म्हणजे मुली आहेत तर इथं मला सांगू इच्छिते, तुम्ही जर धाडस करणार नाही तोपर्यंत तुम्ही सक्सेस नाही होणार. कोणत्याही गोष्टीत कुठेही जायचं असेल तर तुम्हाला पहिलं डेअरिंग करता आलं पाहिजे आणि काही इम्पॉसिबल असं नाही आहे, चुकलं तरी चुक चुकीतून शिकता आलं पाहिजे.
कोणी हसतं नाही, आपला कोण आपल्याला काय फायदा होतो त्याचा, हे फिक्स करावं किंवा हे समजून घ्यावं.
ओके, thank you. प्रणालीसाठी सगळ्यांनी एक जोरदार जरा टाळ्या वाजवूया आपण त्यासाठी. आपल्याला परिस्थिती कशी असते बघा, मुली आपण म्हटलं की चार पाच मुलं निघाली की आपण जाताना घाबरतोय, ठीक आहे, कसं जायचं मी त्यांच्यासमोर, किंवा वर्गात पण मुलं जर वर्गात असेल तर मुली जाताना घाबरतात. पण अशा काही मुली आहेत ज्यांनी मुलांच्या सोबत किंवा मुलांच्या बरोबरीनं कुस्तीमध्ये अतिशय चांगलं नाव कमवलेलं आहे. म्हणजे थोडक्यात काय की ग्रामीण भागात म्हटलं कुस्ती म्हटलं की मला वाटतं एक, एक टक्का पर्सेंटेज असेल, एक टक्का पण नसेल मला वाटतं. प्रत्येक गावामध्ये जर विचार केला एक झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंटेज कुस्तीमध्ये मुलींचा सहभाग आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नाव लौकिक करणं हे इतकं सोपं काम नाही. अशाच पद्धतीने आपल्याला आलेल्या प्रमुख पाहुणे जे आहेत किंवा जे आपल्याला वक्ते लाभले आहेत किंवा मार्गदर्शनासाठी लाभले आहेत त्या सृष्टी भोसले यांनी परवाच महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती राज्य पुरस्कार जो आहे तर त्यांना त्यांच्या त्या पुरस्कारानं त्यांना गौरवण्यात आलेला आहे. तरी त्यांचं जोरदार आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. कुस्ती म्हटलं की आपल्याला आठवतं की मुलांची कुस्ती असते, पण मुलींची पण कुस्ती असते आणि त्यामध्ये सुद्धा अतिशय नाव कमवले अशी आपली व्यक्तिमत्व म्हणजे सृष्टी भोसले. त्यांचा जो जीवन प्रवास आहे किंवा त्यांनी जे केलेलं स्ट्रगल आहे, वेगळंच एक वेगळं दाखवण्याचं जे काय स्किल किंवा वेगळं स्किल दाखवण्याचं जे काय त्यांनी धाडस केलेलं आहे, याविषयी आपण त्यांच्यावरून आपण जाणून घेऊ.
नमस्कार. मी सर्वप्रथम सर्वांचं व स सर्व बसलेले मान्यवर व सर्व विद्यार्थिनींचे मी आभार व्यक्त करते. सरांनी मला छान सत्कार केल्याबद्दल सरांचं पण धन्यवाद. परत मी कुस्ती चौथीस चौथी वर्गात शिकत असताना कुस्ती चालू केली, ते आतापर्यंत कुस्ती चालूच आहे. परत मला काही अडचणी आल्या, इंजुरी म्हणा, परत कुस्ती सरावासाठी मला परगावी जायला लागत असे. सकाळ संध्याकाळ माझं तीन तास, सकाळी तीन तास, संध्याकाळी तीन तास प्रॅक्टिस सराव चालू असेल. परत स खुराक खुराक म्हणा, परत स्पर्धेचा खर्च, येणे जाणे. परत माझे आजोबा, वडील हे पण कुस्ती मूळचे पैलवान होते. तसेच माझे आई वडील व गुरु, परत मी ज्या ज्या शिक्षण संस्थेमध्ये सराव हे केलं, प्रॅक्टिस केलं, त्यांचं सगळ्यांचं यशाचा सर्वात मोठा वाटा आहे. तसेच मी दोन हजार वीसमध्ये इथं सरांच्या इथं क्लासेसमध्ये एम एस सी I टीचा कोर्स पूर्ण केला. तसेच सरांच्याकडं भरपूर काही शिकायला भेटलं. परत मला हे कोर्सचा नोकरीमध्ये, इथं दुसऱ्या कोर्समध्ये, परत शिक्षणामध्ये मला उपयोग आला.
तर खरं त्यावेळी आपण एक वेगळंच स्किल डेव्हलप केलं ते म्हणजे कुस्तीचं. आपण ह्याकडे कुस्तीकडे कसं वळाला? म्हणजे कुस्ती करण्याचा हा म्हणजे प्रेरणा कुणाकडून मिळाली?
माझे आजोबा व पैलवान होते. परत वडिलांनी पण मला कुस्ती क्षेत्रामध्ये घातले, तिने मला सपोर्ट केला.
परत आईवडिलांचा पण गुरूंचा सपोर्ट आहे.
Yes, very good. तर आई वडिलांचे खरोखरच आजोबापासूनच त्यांचा पारंपरिक अनुवंशिक आपण ज्याला म्हणतोय अशा गोष्टी त्यांना मिळालेल्या आहेत. म्हणजे उपजतच ते पैलवानचं जे बालकडू आहे ते त्यांना मिळालं आणि त्याबद्दल त्यांनी वाटचाल केली आहे आणि आता अतिशय त्या शिखरावर पोहोचलेले आहेत. तर आई वडिलांचं आणि बाकीच्या ज्या काय, अ, इतर जे लोक आहेत, जे समाजातील लोक आहेत, त्यांचं तुम्हाला कसं सहकार्य लाभलं आणि कशाबद्दल तुम्हाला त्यांच्या विषयी आपल्याला, अ, बोलता येईल आपल्याला?
मुलगी आहे म्हणून कधी असं भेदभाव केला नाही. त्यांनी कायम आपल्या मुलगा मुलग्या स समान तिने प्रत्येक क्षेत्रामध्ये तिने मला सपोर्ट केला. परत समाजातील लोक मला सारखी म्हणायची, विचारायची की तू मुलगी आहेस, कुस्ती हा खेळ मुलांचा आहे, तू काय खेळतेस, तू करू शकत नाहीस. मी त्यांचं न ऐकता मी माझा प्रवास पुढे चालू ठेवला आणि त्यांना मी करून दाखवलं.
ओके, खरोखर सक्सेस होण्यासाठी ही वाक्य महत्वाचे आहे. कुणाचं ऐकता आपलं स्वतःच ऐकायचं आणि आई वडिलांचं ऐकत आपण सक्सेस जर व्हायचं असेल तर ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. त्यामध्ये सातत्य कसं ठेवलं आपण? सातत्य ठेवणं गरजेचं आहे. यामध्ये प्रॅक्टिस करताना काय काय खुराक कसा असतोय आणि त्याबद्दल आपण कशाबद्दल त्याचं नियोजन केलं?
दररोज सातत्याने दररोज न चुकता प्रॅक्टिस सराव चालू ठेवला. तसेच वेळेवर खुराक, विश्रांती, परत आईवडिलांचे आदर, गुरूंचा आदर, तालमीची सेवा केली. हे सगळे यशामागे कारण होते.
ओके, म्हणजे सातत्य असलं पाहिजे. आपण जे करतोय, आपण ज्या फील्डमध्ये आहोत त्यामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर एम एस I T मध्ये योगायोग आला, एम एस I T सृष्टीला आमच्या क्लासमध्ये ऍडमिशन घेतलं आणि त्यांनी एम एस I चा प्रवास सुरू केला आणि M S I T complete केलं. त्याविषयी एम एस I T मध्ये असताना किंवा आता कम्प्युटर कोर्सची गरज आहे विद्यार्थ्यांना, ह्याविषयी आपलं काय मत?
शिकायला भेटतं हे नोकरी तुम्हाला जॉबला सगळीकडे उपयोगी आहे. वर आता आजकालच्या ग जगामध्ये काय चाललं आहे हे सगळं कोर्समुळे समजते आणि तुम्ही प्रगती करू शकता.
Okay, thank you. जर आता ह्या बसल्या मुलींच्या पैकी कोणाला कुस्तीपटू व्हायचं असेल तर काय करायला पाहिजे आपल्याला सध्या आता?
माझी एकच इच्छा आहे की मुलींनी, मुलांनी, सर्वांनी कोणतेही क्षेत्र असो, कुस्ती असो, शैक्षणिक क्षेत्र असो, क्रीडा क्षेत्र असो, सगळ्यामध्ये सहभाग घेऊन आपल्या आईवडिलांचे नाव व राज्यापलीकडे, देशापलीकडे नाव चमकावं आणि असं समजू नये मी करू शकत नाही, आपण हे सगळे करू शकतो, आपलं ते टॅलेंट असतेच.
म्हणजे आपण करू शकत नाही ही गोष्ट आपण काढून टाकून आपण करू शकतोय हे जर आपल्या डोक्यामध्ये फिट केलं तर आपण कोणतीही गोष्ट अशक्य आपल्याला वाटणार नाही. तर मी सगळ्या मुलींना विनंती करतो की कोणाला जर क्वेश्चन शंका असेल किंवा प्रश्न विचार असेल तर तुम्ही प्रश्न विचारू शकता. विचारून त्यांच्याकडून आपण मार्गदर्शन घेऊ शकतो. कशी केली आणि तयारी करताना काय प्रिकॉशन घेतले पाहिजे याविषयी आपण
अ, ॲक्च्युली इंटरव्ह्यू हा ओव्हरऑल होतो तुमच्या ग्रॅज्युएशनवर, तुमच्या जो तुम्ही ज्या एरियामध्ये राहता त्या एरियावर आणि बँकिंग, आता मी बँकिंगचा इंटरव्ह्यू देत होते तर बँकिंगच्या नॉलेजवर. तर तुम्ही जिथे राहता तिथलं ओव्हरऑल नॉलेज पाहिजे तुम्हाला. परत ग्रॅज्युएशनचं पण नॉलेज पाहिजे. जर एखादा मी ॲग्रिकल्चरमधून ग्रॅज्युएशन केलं तर ॲग्रिकल्चर फील्डचा जर पॅनल मेंबर असेल तर तो डीपमध्ये जाऊ शकतो, तर त्याचं पण ओव्हरऑल नॉलेज पाहिजे आणि बँकिंगच्या टर्म्स असतात त्यांचं पण नॉलेज पाहिजे. ते इंटरव्ह्यू कशावरही घेतील.
ओके ओके म्हणजे आता फिक्स असा क्रायटेरिया नाही, आपण प्रिपरेशन महत्वाचं आहे, हे सगळं प्रॅक्टिसनं आपल्याला जमू शकतंय. ठीक आहे,
आणि इव्हन तुम्ही आन्सर जरी नाही दिलं, म्हणजे काही क्वेश्चन, सगळ्या क्वेश्चनचे आन्सर दिलेच पाहिजे असं नाही, पण ते ओव्हरऑल पर्सनॅलिटी बघतात, तुमचा कॉन्फिडन्स बघतात.
नाही असं काय नाही, बरोबर. येस, तुमचा कॉन्फिडन्स, तुमची कॉन्फिडन्स लेवल कशी आहे आणि तुम्ही कशापैकी त्याला फेस करताय. एखादा प्रॉब्लेम तुमच्या समोर असेल तर तो फेस करायची ताकद किंवा तुमची जी काय मॅच्युरिटी आहे ती त्याच्यामध्ये लेवलमध्ये चेक केली जाते. क्वेश्चन्स हा फक्त एक फॉर्मॅलिटीज म्हणून विचारला जातोय, पण त्या पाठीमागं तुमचा कॉन्फिडन्स कसा आहे हे चेक केलं जातं. Okay, thank you Pranali.
एक क्वेश्चन.
Okay, हां हां विचारा क्वेश्चन्स.
आज यू पी एस सीच्या परीक्षेला सामोरे जात असताना जेव्हा आपण टॉपचे रिझल्ट पाहतो तेव्हा त्यात यू पी, बिहार, मध्य प्रदेश म्हणजे भोपाळ यांचे म्हणजे या विद्यार्थ्यांचे रिझल्ट आहेत ते टॉपला लागतात. मग यात महाराष्ट्राच्या म्हणजे विद्यार्थ्यांना जर यायचं असेल तर काय करावं लागेल अभ्यास?
ओके, म्हणजे महाराष्ट्राचे विद्यार्थी कमी का पडतात आणि कुठे पडतात ह्यासाठी आपल्याला जरा मार्गदर्शन घ्यायचं आहे. तर प्रणालीकडे मी माईक देतो आणि त्यांनी त्याचं उत्तर द्यावं असं मी म्हणतो.
तर सुरुवात मी इथूनच करेल की कॉन्फिडन्स, आपला इथंच कॉन्फिडन्स जातो की बाहेरच्या दे बाहेरच्या राज्यातली मुलं येतात. तर माझा भाऊ, सक्का भाऊ यू पी एस सी करत आहे, तर जोपर्यंत आपल्याला फक्त एक सीट पाहिजे आहे ते मी कमव म्हणजे मी घेणारच. जोपर्यंत तुम्ही ठीक आहे तिकडची मुलं असतील हुशार, पण असं पण नाही की महाराष्ट्रातून कोणीच होत नाही, होत आहेत. आज आता कोचिंग पण वाढत आहे, दिल्ली दिल्लीच्या ठिकाणी स्टुडंट आहेत, प्रिपरेशन करतायत. तर आपण गायडन्स ठरवलं तर इम्पॉसिबल असं काहीच नाही. तसं जसं ती दीदी म्हणली, इम्पॉसिबल असं तर काहीच नाही ना, करू शकतो. त्यांचा जरी रिझल्ट येत असला की आता म्हणजे मी बँकिंगचं पाहिलं, म्हणजे I B R R बीमध्ये, I B P एसमध्ये, तर आता महाराष्ट्रातली लोकं पण मुल स्टुडंट पण पुढे जात आहेत. ओव्हरऑल जर आधीचा ट्रेंड होता की बिहारमधली वगैरे लोकं होत आहेत, पण आत्ताचा जर ट्रेंड पाहिला तर महाराष्ट्रातून पण खूप रिझल्ट येत आहेत. तर मी असं समजेल की असं काही नसतं की त्या राज्यातली मुलं पुढे जातात, नाही, आपल्याला करायचं आहे ना बस. मग असा नाही विचार करायचा ती पुढे जातील, एक सीट मिळवायची आहे बस, बाकीच्या सीट कोणीही का घेईना.
म्हणजे आपली एक सीट रिझर्व्ह आपण ठेवायचीच आणि आपल्या मनामध्ये रिझर्व्ह ठेवायचे आणि ती त्याचं इम्प्लिमेंट करायचं, हे या पाठीमागचं धोरण आहे, लक्षात घ्या. अजून कोणाला क्वेश्चन विचारायचं असेल तर विचारू शकताय. पाहिजे आणि अभ्यासाचं नियोजन कसं ठेवलं पाहिजे.
प्रोडक्टिव्हिटी मॅटर करते किंवा म- असं नाही की क्वा क्वांटिटी महत्त्वाची आहे, किती तास करता यापेक्षा किती छान करता महत्त्वाचं आहे. काही जणांना सवय असते की चार पाचच तास अभ्यास करेल, पण तो एकदम फुल कॉन्फिडन्सनं जे वाचेल ते लक्षात राहील. आणि काही असतात की दिवसभर त्यांचं असतं शेड्यूल. माझं होतं म्हणजे अ, जे एम पी एस सी किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे ॲस्पिरंट असतात त्यांचं एक असतं शेड्यूल की दिवसभर स्टडी करतात. मी सातला लायब्ररीमध्ये असायची, नाश्ता वगैरे करून सात ते बारा स्टडी करायचे. आमच्या मॉक्स पण असतात, कारण की तिथे क्वांट रिझनिंग सब्जेक्ट असतो, त्यांच्या मॉक असतात. त्यामध्ये बारानंतर बारा ते दीडपर्यंत ब्रेक असायचा, जेवण आणि नॅप घ्यायची. त्याच्यानंतर परत पाचपर्यंत स्टडी, पाच नंतर सहापर्यंत थोडं रिलॅक्स, परत सहा ते नऊपर्यंत स्टडी, थोडं जेवण झाल्यानंतर मग दहा ते अकरा परत स्टडी करत होते. तर अ, ठीक आहे, म्हणजे टाईम तेवढा लागतोच कॉम्पिटेटिव्हच्या स्टुडंटना, पण तुम्ही प्रोडक्टिव्हिटी म्हणजे अ, जसं की मी एक कोर्स पण केला होता, योगा कोर्स, त्यातून माझी थोडं कॉन्सन्ट्रेशन लेवल वाढलं, एक पर्सनॅलिटी डेव्हलप झाली. तर त्या अशा पण काही गोष्टी केल्या पाहिजे, फक्त स्टडी व्यतिरिक्त दुसऱ्या पण गोष्टी ज्यातून आपली पर्सनल डेव्हलपमेंट होईल. आता तुम्हाला सांगायचं तर अ, माझा भाऊ सी ओ ई पीमध्ये होता, तर अ, तिथे खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी असतात. कॉलेज लाईफमध्ये पण बाकीच्या ॲक्टिव्हिटी असतात जेणेकरून आपली पर्सनल डेव्हलपमेंट होईल, कॉन्फिडन्स वाढेल. तर तशा प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घ्यावा जेणेकरून आपली पर्सनल डेव्हलपमेंट पण होईल.
अतिशय अतिशय चांगल्यापैकी आपल्याला मार्गदर्शन मिळालेलं आहे.
आपल्याला जर M P S C U P S C द्यायची असेल तर आपल्याला बारावीला कोणती साईड निवडायला पडते?
येस, अतिशय चांगला प्रश्न विचारलेला आहे तिनं. पी एस सीची मला तयारी करायची, एम पी एस सी U P S C मध्ये पोस्ट मला एखादी काढायची असेल तर मला कोणती साईड आता निवडली निवडली पाहिजे, म्हणजे अकरावी बारावी करत असताना मी कोणती साईड निवडली पाहिजे आणि कोणत्या प्रकारचा अभ्यासक्रम केला पाहिजे?
तुमचं फिक्स एम असेल M P S C U P S C तर तुम्ही आर्ट्स वगैरे पण घेऊ शकता. पण ॲज अ ऑप्शन बी जर ठेवायचा असेल तर जसं मी ऑप्शन बी ठेवला होता, मी अकरावी बारावीमधून सायन्स केलं आणि ग्रॅज्युएशन पण असं केलं की ज्यातून मला म्हणजे इकडे काही सक्सेस नाही आलं तर बी ऑप्शन असावा. पण मी सजेस्ट करेल की बी ऑप्शन ठेवून जावं, कारण की आजकाल कॉम्पिटिशन खूप वाढलं आहे, नाव नाव म्हणजे जनरेशन खूप ॲडव्हान्स येत आहेत, तर दोन्ही ऑप्शन ठेवून गेलेले कधीही बेटर राहील.
ओके, म्हणजे M P S C U P S C तयार करायचं असेल तर दोन्ही ऑप्शन्स ए आणि बी प्लॅन तुमचा तयार असला पाहिजे आणि ए वरती जास्तीत जास्त फोकस करा, नाही झाला तर बी प्लॅन ऍक्टिव्हेट करा. Okay, thank you. अजून कोणाला क्वेश्चन विचारायचं का?
बँकिंगमध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर मेन सब्जेक्ट असतात कॉन्ट, म्हणजे जे मॅथ्स असतं, लॉजिकल रिजनिंग असतं, जनरल नॉलेज असतं, तर हे तीन आणि इंग्लिश असतं. म्हणजे हे वेगळं आहे एम पी एस सीपेक्षा. आणि इथे खूप ऑपॉर्च्युनिटी आहेत. म्हणजे मी सांगायचं झालं तर इकडे मी का वळले, कारण की एम पी एस सीतून म्हणजे वर्षातून एक एक्झाम होते, तर इकडे वर्षातून जवळजवळ म्हणजे खूप ऑपॉर्च्युनिटी आहेत, सहा सात एक्झाम तरी फिक्स होतातच. तर इकडे जास्त ऑपॉर्च्युनिटी आहेत. जर तुम्हाला कमी, आणि असंही नाही सर, इकडे स्कॉलरशिप पण अवेलेबल आहे. हां, त्यामुळं जरी कोणाची परिस्थिती नसली तरी ती स्कॉलरशिप थ्रू त्यांची क्लास पण होतात आणि आपल्याला म्हणजे मंथली स्टायपन पण भेटतं, आठ हजार सहा महिने भेटतात.
म्हणजे सांगण्यात तात्पर्य, आपल्या आड परिस्थिती येत नाही तर आपली मानसिकता आणि आपण जो काय निर्णय घेतलाय तो ठामपणे घेतलाय की नाही हे डिपेंड राहतं. लक्षात घ्या, परिस्थिती हा भाग दुसरा आहे. आपण ठरवलं पाहिजे पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, ती त्या ज्यावेळी आपण ठरवतोय त्यावेळी परिस्थिती सुद्धा आपण परिस्थितीला सुद्धा आपण मात करू शकतो.
ऑप्शन अवेलेबल राहतात आपण ते ठरवलं.
लक्षात घ्या.
Good morning, everyone. As we clo- as we have come close towards a wonderful and inspiring event, uh, it gives me immense pleasure and uh, a deep sense of gratitude to be uh, delivered to uh, vote for thanks.
अभिनंदन करतो आणि सगळ्यांचा आभार मानतो. इथे बराच वेळ आपण इथे बसला आणि ऐकून घेतलं. Okay, thank you all of you. Okay, thank you sir and thank you Srushti and thank you Pranal.